भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान, पुणे जिल्ह्याचा कोहिनूर, मावळ मुळशीकरांचा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा कोळे मैदानामध्ये दाखल सध्या आहोत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आणि तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची शान असणारा प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला. मित्रांनो, आपण सध्या आहोत आता महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत ती पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. हा भाग तिसरा आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक MM नानांचा राजा सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये. तुझं कुठलं गाव?
सैदापूर.
बरं बरं, आज कोणा घेऊन आलास?
शंभू.
शंभू. मित्रांनो, पूर्ण नाव सांगितलं. ओम काय?
ओम संदीप फिरंगे.
फिरंगे. बरं बरं, MH 50 का?
हो, MH 50.
बरं, कोणाबरोबर पाळणार आहेस काय?
मुंबईचा बैला.
बरं बरं बरं, रायफल म्हणून. बरं, चल शुभेच्छा तुला.
हा, चाल.
पण हा सोन्या आणि पलीकडचा दादा?
सरपंच.
सरपंच. गाव कुठलं तुमचं?
विरळे.
विरळे. कसं काय नियोजन आहे? कसं काय?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सुंदर पण आला आणि हा हंटर.
हंटर.
कसं काय नियोजन आहे आज?
मित्रांनी केलंय.
बरं बरं, सुंदर बरं कोण आहे काय?
हा, हंटरच आहे.
हंटरच आहे. बरं, सुंदर हंटर पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
काय बैलांची? पलीकडचा काय टिटवी आणि हा अलीकडचा टेस्टर आणि टिटवी आलाय बघा मित्रांनो. कसं काय नियोजन आहे टिटवीचं दादा?
नियोजन केलंय मोठं.
मोठं नियोजन आहे, पण कोणाबरोबर दिसेल अंदाज?
शेटनच केलं.
तरी सांगा की आता मोठं नियोजन म्हणून बसलाय तुम्ही, सांगून टाका आता. काय तासभर तासभर शिल्लक आहे फक्त आता.
शेटनच केलं, त्यामुळे काय आयडिया नाही.
आणि ह्याचं?
ह्याची घरची गाडी.
घरची गाडी कोणाबरोबर पळणार आहे?
ती पाहुण्यांना दिलं.
बरं बरं, चला मोठं नियोजन आहे म्हणल्यावर नक्कीच धमाका काहीतरी असणार.
माझा मागा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा वकील आहे. वकीलचं गाव कुठलं?
शेटफळे.
शेटफळे. कुठलं?
आटपाडी.
आटपाडी. आटपाडीचं शेटफळे. बरं, आणि ह्याचं पलीकडचं नाव काय?
जरे.
जरेचं काय नाव आहे त्याचं?
डस्टर.
डस्टर. चांगला पायरा कसं काय आज?
पायरा ह्याच दोन्ही गाडी.
वकील आणि तो पाळणार आहे का?
डस्टर.
डस्टर आणि वकील. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा प्रेक्षकांना.
संग्राम बोरकरांचा संग्राम.
मित्रांनो, बोरकरांचा संग्राम. आणि पलीकडचं नाव काय?
विकास, विकास ड्रायव्हर 100.
100 त्यांना त्यांचा आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, MH 50 सूर्य पण आलाय. कसं नियोजन दादा आज कोणी केलंय?
नियोजन जोडीदारांनी केलं.
जोडीदाराने. अजून कोणती बैल आणलीत?
नाही, दोन जायचे.
दोन. ह्याचं नाव काय? सूर्या.
सूर्या.
आणि पड्यालच्याचं? मिल्खा. कुठलं गाव मिल्खाचं?
विंगचा, कराड विंगचा ना?
हो, कराड.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, वाघेरीकरांचा बादल पण आलाय मैदानात. आणि ह्याचं नाव काय पलीकडच्याचं? तो बारका छोटा बादल. आणि मालक पण लय दिवसांनी भेटलेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय भागातलं मैदान आहे त्यामुळे आज दिसलंय आम्हाला मैदानात तुम्ही. कसं काय नियोजन आहे आज बादलचं दादा?
आज घरची गाडी आहे आपली.
घरची गाडी. बरं बरं, घरचा साज पळवायचा एक वेगळाच आनंद आहे का हो?
हो.
आणि रान कसं आहे आज पळायला?
मस्त, बादलच्या मापात मस्त मातीत राहणार.
बरं बरं, चला शुभेच्छा दादा, संध्याकाळी येतो मुलाखतीला. मित्रांनो, वजीर पण आलाय मुळशीचा. कसं काय नियोजन आहे आज?
केलंय मनोज शेटनी.
मनोज शेटणे. बरं चला शुभेच्छा. बंट्या भाई आलाय. गाव कुठलं बंट्याचं? बीडवरून आलाय बंट्या. बरं चला शुभेच्छा. मित्रांनो, देवराष्ट्रीकरांचा भारत पण आलाय मैदानामध्ये.